महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे आणि या नुकसानासाठी शासनाने जी आरसुद्धा काढलेले आहे. या जी आरमध्ये कोणत्या शेतकऱ्यांना किती रक्कम मिळणार आहे, त्याचप्रमाणे घरांसाठी किती रक्कम मिळणार आहे आणि जनावरांसाठी किती रक्कम मिळणार आहे आणि या मोबदला शासन किती देणार आहे याविषयीची सविस्तर माहिती या जी आरमध्ये आता नमूद केलेली आहे. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. नुकसान भरपाई म्हणून अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी शासनाने आता हेक्टरी किती रुपये जाहीर केलेले आहे ह्या आता शासनाने जी आरसुद्धा काढलेला आहे. या जी आरमध्ये कोणत्यासाठी कुणासाठी किती रक्कम जाहीर केलेली आहे याविषयीची सविस्तर माहिती आता आपण बघणार आहोत. तर बघू शकता की शेतकऱ्यांना बावीस हजार पाचशे रुपये हेक्टरी आता मिळणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आता आपण बघ बघणार आहोत. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्राने अनेक जिल्ह्यांना बसलेल्या मुसळधाराच्या फटक्यामुळे शेती आणि फळबागीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने आता मोठी घोषणा केलेली आहे. ती मोठी घोषणा म्हणजे म्हणलं नुकसानीची भरपाई देण्यासाठी शासनाने आता मोठी घोषणा केलेली आहे आणि काही त्यामध्ये निकषसुद्धा लावलेले आहे. ते निकष आपण बघूया. व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला आणखी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की त्यामध्ये काही काही निकष आहे जाहीर केलेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपयाची मदत आता मिळणार आहे. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याचा निर्देश शासनाने केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांची सर्वे बाकी आहे अशा सर्व शेतकऱ्यांना आता तीस सप्टेंबरपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी सर्वे करून घ्यावे. त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्ती धोरण दोन दोन हजार पंचवीसचे तीस सप्टेंबर पंचवीसच्या शासन निर्णयानुसार जी आरसुद्धा प्रसिद्ध केलेला आहे. तो जी आर कसा आहे याविषयीची सविस्तर माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की या जी आरमध्ये कशी मदत केलेली आहे, जी आरची मदत कशी दिली जाईल याची सविस्तर माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पिकाच्या नुकसानीसाठी मिळणारी मदत कशी आहे, हेक्टरी दोन हेक्टरापर्यंत आता ही मदत दिली जाणार आहे. शेतकऱ्यांना दोन हेक्टरापर्यंत ही मदत दिली जाणार आहे. शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी की आतापर्यंत जी नुकसान भरपाई तीन हेक्टरीपर्यंत मिळत होती ती आता दोन हेक्टरापर्यंत त्यांना आता मिळणार आहे. दोन हेक्टरपर्यंत सर्व शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळणार आहे. आता त्याचा सर्वेसुद्धा सुरू झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांचा सर्व बाकी आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी सर्वे करून घ्या, जेणेकरून त्यांनासुद्धा मदत मदत मिळणार आहे. अन्यथा ज्या शेतकऱ्यांचा सर्व बाकी आहे अशा शेतकऱ्यांना मदत मिळणार नाही. तर बघू शकता की मंत्रिमंडळात बैठकीत मोठे निर्णय झालेले आहे. ओला दुष्काळासाठी काही मदत दि दिलेली आहे आणि शासनाने मोठा हा दिलासा दिलेला आहे. तर बघू शकता की प्रति हेक्टरी मिळणारी मदत किती मिळणार आहे आणि कोणत्या पिकासाठी किती मदत मिळणार आहे. तर जिरायत आणि कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी आता आठ हजार पाचशे रुपये ही मदत दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे बागायत शेतीसाठी किती मदत दिली जाणार आहे? तर बागायतसाठी सतरा हजार रुपये हे मदत दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे सिंचन क्षेत्रातील जे शेतकरी आहे अशा सर्व शेतकऱ्यांना, जे बागायतदार आहे अशा सर्व शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये ही मदत दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे कोरडवाहू शेतकऱ्यांना आठ हजार रुपये मदत दिली जाणार आहे. आणि ज्यांनी फळबगीचा लागवडी केलेली आहे किंवा ज्यांची फळबगीचे नोंदणी आहे अशा सर्व शेतकऱ्यांना आता बावीस हजार रुपये पाचशे रुपये मिळणार आहे. जमीनच्या विशेष नुकसानीसाठी भरीव मदत. तर ज्या शेतकऱ्यांची जमीनसुद्धा वाहून गेलेली आहे किंवा खरडून गेलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई मिळणार आहे? तर बघू शकता मोठ्या प्रमाणात खरडून गेलेले आहे आहे त्याचप्रमाणे त्यांच्या खालील विशेष दिली झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना आता गाळ किंवा वाळूंचा थर दोन तीन इंचाहून अधिक प्रमाणात त्यांचा वाहून गेलेला आहे शेतीमधील त्यांचा जो वाळूचा थर किंवा मातीचा थर वाहून गेलेला आहे अशा शेतकऱ्यांना आता अठरा हजार रुपये ही मदत दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झालेले आहे अशा शेतकऱ्यांनासुद्धा अठरा हजार रुपये ही मदत केली जाणार आहे. आणि दगड कोसळणे किंवा जमीन वाहून जाणे अशा सर्व शेतकऱ्यांना आता या जमिनी त्यांच्या गेलेल्या आहे अशा सर्व शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी ही सत्तेचाळीस हजार रुपये देण्याचे शासनाने ठरवलेले आहे. त्याचप्रमाणे नदीपात्रात ज्या शेती गेलेल्या आहे किंवा नदीसारख्याच झालेल्या आहे अशा सर्व शेतकऱ्यांना आता सत्तेचाळीस हजार रुपये दिलेले आहे. मानवी हानी आणि पशु आणि घरांच्या नुकसानीसाठी किती मदत दिलेली आहे? तर बघू शकता की शासनाने आता मानव आणि नैसर्गिक आपत्तीमुळे घरांची जी तोडफोड झालेली आहे अशासाठी किती मदत दिली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या मानवी जीवन आणि मालमत्तेच्या नुकसानीसाठी देखील शासनाने आता मोठी जाय मदत जाहीर केलेली आहे. ती मोठी मदत म्हटलं म्हणजे किती दिलेली आहे? तर बघू शकता की मृत्यू झाल्यास चार लाख रुपयाची मदत जाहीर केलेली आहे आणि अपंगत्व चाळीस टक्केपेक्षा अधिक अपंगत्व आल्यास अशांना पंच्याहत्तर ते दोन लाख पन्नास हजार रुपयाची मदत देण्याचे आश्वासन शासनाने दिलेले आहे. परंतु हे आश्वासन आता कितपत खरे आहे किंवा हे तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की घरगुती नुकसानीचे नुकसान किती देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आता शासन किती प्रमाणात त्यांना योग्य दाम मोबदला देणार आहे. घर दोन दिवसापेक्षा जास्त पाण्याखाली राहिल्यास भांडे आणि कपड्यांसाठी मिळणारी की रक्कम किती आहे? तर बघू शकता की ज्यांचे घर पाण्याखाली गेलेले आहे अशा शेतकऱ्यांना फक्त पाच हजार रुपये शासनाने मंजुरी केलेली आहे. हे खरोखरच योग्य आहे की आणि कितपत योग्य आहे? तर पशुधनासाठी ही सदोतीस हजार रुपये देण्याचा निर्णय शासनाने केलेला आहे. त्याचप्रमाणे शेळी, मेंढी किंवा बकरी ज्यांचे नुकसान झालेले आहे अशांना आता फक्त चार हजार रुपयाची मदत शासनाने जाहीर केलेली आहे. त्याचप्रमाणे घराचे नुकसान किंवा कच्च्या घरासाठी शासनाने तर बघू शकता की एक लाख वीस हजार रुपयाची मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे आता <clears throat> ज्यांचे पक्के घर आहे ते पड पडलेले आहे अशा घरांसाठी शासनाने एक लाख तीस हजार रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. त्याचप्रमाणे ही मदत कितपत तुम्हाला योग्य वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर बघू शकता की शेतकऱ्यांना आवाहन, शेतकऱ्यांचे लक्षात घ्यावे की ही सर्व मदत निकष सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या आता कितपत योग्य ही मदत जाहीर केलेली आहे ते तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांचे पंचनामे आणखी झालेले नाही अशा शेतकऱ्यांनी तात्काळ तुमचे पंचनामे करून घ्या आणि तुम्हाला सुद्धा शासनाने जी जाहीर केलेली मदत आहे ती सुद्धा मिळणार आहे. अन्यथा या पंचनाम्यात तुमचे नाव नसेल तर तुम्हाला ही मदत मिळणार नाही. तर बघू शकता की नुकसानीची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या नुकसानी भरपाईविषयी तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर बघू शकता की ही ताटपुंजी स्वरूपाची शासनाने आता मदत जाहीर केलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे, तर परंतु शासनाने बघू शकता की किती ताटपुंजी स्वरूपाची मदत केलेली आहे. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, ही आहे शासनाच्या जी आरनुसार शेतकऱ्यांना केलेली मदत. या मदतीविषयी तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी व्हिडिओला आणखी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.